Pune वाहतूक पोलिसांनी नगर रोडवरची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आता सिग्नल फ्री वाहतूक सेवा सुरू केली आहे. या वाहतूक बदलामुळे नगर रोडवरचे आठ सिग्नल तात्पुरते बंद करण्यात आलेत आणि याचाच रियालिटी चेक zee चोवीस तासनं केलेला आहे. तर नगर रोडवरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
आज आपण नगर रोडवर आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे इकडली ट्रॅफिकची समस्या खूप गंभीर आहे, म्हणून इकडं ट्रॅफिक पोलिसांनी एक नवीन बदल केला आहे, तो म्हणजे सिग्नल फ्री रोड केला आहे. जे सात आठ सिग्नल आहेत या रोडवरचे, म्हणजे येरवडा चौकापासून तर थेट इकडं खराडी बायपासपर्यंतचे आठ सिग्नल पूर्ण बंद केलेत आणि टोटली सिग्नल फ्री रोड केला आणि याला पर्याय म्हणून असे युटर्न दिलेत. त्यामुळे युटर्नच्या ठिकाणी काय काय ठिकाणी थोडंफार बॉटलनेक होतं आहे, पण यामुळं तब्बल वीस मिनटं वेळ वा वाचल्याचा पोलीस ट्रॅफिक पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांचा दावा आहे. वस्तुस्थिती काय आहे, काही ठिकाणी जे आता लोकांना सवय नाही अजून ला थोडं लांबून जायची, म्हणून काही लोक त्रागा करतात, पण याचा फायदा होतोय असं काही वाहन चालकाचं म्हणणं आहे. मला सांगा काय तुम्हाला फायदा झाला आहे? सगळं रोज तुम्ही या रोडवरनं ये जा करता, काय कसा फायदा झाला जरा सांगा.
फायदा म्हणजे असा आहे की आता हा जो फ्लो कंटिन्यूज ऑन असतो ना, आता ह्या चेंजेसमुळे हा फ्लो कंटिन्यूज ऑन राहायला सुरुवात झाली, तर त्याच्यामुळे होतंय काय, असं थांबायची गरज नाही आहे आता.
हां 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 म्हणजे बॉटलनेक जे व्हायचं प्रत्येक सिग्नलला ते थांबलं.
हां, ते बंद झालंय. दुसरी गोष्ट, आता छोटे मोठे ब्लॉकेज आहेत, छोटे मोठे ब्लॉक आहेत, पण ते कसं आहे की लोकांना अजून माहिती नाही आहे की आता कसे कसे डायव्हर्शन आहेत कायमुळे, त्यामुळे थोडासा फरक आहे.
हां हां आणि हे प्रॅक्टिकल वेळ यांनी सांगितले की आठ ते दहा मिनिटाचा वेळ वाचतोय. ठीक आहे, थोडं नवीन सिस्टीम सुरू केले, रुळायला वेळ जातो, लोकांची मानसिकतेत ब बदल व्हायला वेळ लागतो. काही लोक त्रागा करतील ज्यांना इथून इथं युटर्न मारायचा असतो, सिग्नलवरनं हे जम्प मारायचा असतो, पण इथून जे जे लॉंग टर्मचे लोक आहे, ऐंशी टक्के जे पब्लिक आहे, म्हणजे डायरेक्ट खराडी किंवा चंदननगरवरनं येरवडा जाणं, त्यांना सिग्नल फ्री जाता येणार आहे, हाच याचा सर्वात मोठा फायदा आहे. आणि मागं पुढे बी आर टीचे बस स्टँड काढले तर हाय रोड वापरता येणार आहे. आणि फक्त थोडं काही लोकांना जे युटर्न मारून जावं लागतं त्यांना थोडा त्रास सहन करावा लागले, पण जी ट्रॅफिकची समस्या आहे नगर रोडवरची ती निश्चितच सुटेल असा दावा वाहतूक पोलीस उपायुक्त अमोल झेंडे करतात. बघूया आता आणखीन काही दिवसात त्याचे आणखीन कसे रिझल्ट दिसत आहेत ते. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, Pune.